रोशनी, चहा कर ना मला. आज मला मस्त स्वप्न पडले. आज मी स्वप्नामध्ये 2 कप चहा पिला, 4-5 बिस्किट पण खाल्ले, पण बिस्किट खारट का लागले मला? बहुतेक मीठ टाकलं तोंडात माझ्या. रोशनी, चहा ठेव ना मला.
मी बाथरूममध्ये, तोपर्यंत ब्रश करून घ्या.
आज कशाला ब्रश? आज तर तिसरा दिवस आहे ना. आज रविवार आहे. चला आता हर्षाकडे जाऊन येऊ. भूत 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 भूत.
कुठे आहे भूत?
मला वाटलं भूत आहे. तसे पण तू चुडेलपेक्षा कमी दिसत नाही ना. आज मी स्वप्नामध्ये 2 वेळा चहा घेतला.
स्वप्नातला चहा खारट नाही लागला का?
मला माहिती आहे मीठ टाकलेलं होतं. जा चहा कर.
मला माहित नव्हतं तुम्ही भूताला एवढं घाबरता ते.
मी आणि भूताला घाबरतो? अगं मी हॉटेल पिक्चर एकदा पाहिलेला आहे.
एकट्या ना?
नाही ग, हाऊसफुल होतं त्या दिवशी. सर्व लोक डोळे बंद करत होते आणि मी एकटा डोळे मोठे करून पाहत होतो.
मग त्या दिवशी टीव्हीवर लागला होता, त्या दिवशी का बंद केला?
अगं त्या दिवशी आपण दोघं घरी होतो ना. अगं तू घाबरशील म्हणून मी टीव्ही बंद केली.
राहू द्या, घाबरता तुम्ही.
लावते शरत. जर मी भूताला घाबरलो तर मी 1000 देईल, नाही घाबरलो तर तुला 2000 द्यावं लागेल.
डन.
आणि मग भूत जा.
भूत का माझा नातेवाईक आहे का केव्हा आपण यायला? एस, भूत येणार.
काय म्हणली?
काही नाही, शर्यत लागली आपली.
ओके लागली. कोणाच कॉल आहे?
हर्षाचा.
त्यांना बोलवलं वाटतं.
तुम्ही कुठं चालले झापा टाकत?
त्यांना बोलवलं ना.
संध्याकाळी बोलवलंय त्यांना. जा फ्रेश होऊन या, चहा होत आलाय. हॅलो हर्षा, काय म्हणतो?
हॅलो ताई, तुझ्या नवऱ्याच्या खिशामध्ये किती पैसे?
काय करायचंय?
नाही काय नाही, आज ते रविवार आहे ना, त्यांना घरी बोलवलं होतं.
पप्पांना बोलवलं का?
नाही नाही, मीच बोलवलं होतं.
अरे हर्षा, आज तूच ये आमच्या घरी, आमची शर्यत लागली.
अरे लवकर आलास, ये बस. मी चहा ठेवते.
2 कप ठेव. तुझा नवरा कुठे?
अरे ते तुझ्याकडेच येणार होते, पण मी त्यांना सांगितलं हर्षा आज येतोय.
आता कुठे मग?
ते गाडी सर्व्हिसिंगला गेलेत, येतीलच आता. अरे वा, हॉरर पिक्चर पाहून घेता का? अरे एवढा गरम चहा एका घोटात पिलास?
एकदा आत्म्यानं शरीराची साथ सोडली की त्याला थंड गरम या सर्व बाबी शून्य वाटतात.
आ?
अंतराळात भटकणारा एखादा आत्मा घरटं शोधतोय निवांतासाठी. विचारात की घर देतं का रे कुणी, घर देतं का?
ओ नटसम्राट, तुला शिवमला घाबरायला बोलवलंय, मला नाही.
कोण कोणाला घाबरवतोय हे तर येणारा काळच ठरवेल. बरं, जेवायला काय केलंस?
यांनी चिकन आणले, तू येणार होतास म्हणून.
शिजवलंस का?
नाही अजून, टाकते आता.
बरं आण थोडंसं, बरेच दिवस झाले काही कच्चं खाल्लं नाही.
हं? एवढं रिअलिस्टिक ड्रामा नको करू.
भूक लागली जाम.
थांब, 10 मिनिटात जेवण बनवते.
हर्षा, केव्हा आलास? मला भास वगैरे झाला का काय? तरी पण मी नाईन्टीच घेतली. अगं, हर्षा आलेला आहे का?
तुम्हाला दिसला?
दिसला थोडासा आणि गायब झाला.
हर्षानं ड्रामा सुरू केला वाटते.
कोणता ड्रामा?
तुमचे 1000 रुपये तयार ठेवा तुम्ही.
हे मी आणणार आहे का?
पाहू ना.
पाहू. आज गाडी सर्व्हिसिंग केली आणि 500 रुपये चुना लागला मला.
हिचं पण लक्ष राहत नाही, पाण्याचं नळ चालूच वाटतं. हा, मी पण किती घाबरतो. हर्ष असतंय बाथरूममध्ये. आज हे काय होणार माझ्यासोबत? तरी मी नाईन्टीच घेतली. वाईन शॉपवाल्यानं डुप्लिकेट ब्रँड दिले का आज? चला आज काहीतरी खाऊन घेऊ, भूक लागली. मला खायला दे बरं का काहीतरी, खायला दे काहीतरी, मी बेडरूममध्ये पडतो.
ठीक आहे, देते. अहो, बेडरूममध्ये हर्षा बसलेला आहे.
हर्षा, अति केली तो आज. कधी सोफ्यावर, कधी बाथरूममध्ये, आता बेडवर. कधी आलास?
मी कधी आलो? तिथं जागा मिळाली नाही म्हणून इथं आलो.
कुठे? छतावर? छतावर तर भक्कम जागा आहे ना.
छतावर नाही, वर जागा मिळाली नाही म्हणून खाली आलो. आता इथंच राहावं म्हणतो.
अरे राहा ना मग, आपलंच घर आहे. तुला जितके दिवस राहा तितके दिवस राहा.
ठीक आहे, बिस्किट तुमच्यासाठी आणलीत.
चिवडा नाही आणला तू?
अहो, ते आपल्या खुशीनं खाल्ली नाही म्हणून तुम्हाला आणली.
पा किती हुशार तुझी बहीण. आमच्या कुशीन खाल्ले नाही म्हणून मला आणले.
अरे हर्षा, तू तर आत्ता बेडरूममध्ये होतास ना, इथं काय करतोयस?
तुझ्या नवऱ्याला पाणी पाहिजे होतं.
हे काय झालं? तुझा नवरा तुझा नवरा, पहिले दादा जिजाजी म्हणत होतास ना?
काही म्हटलं तर नातं तर तेच राहणार आहे ना.
अहो हर्षा, हा पहा ना, दरवाजाच उघडत नाहीये.
अगं काय झालं?
बघा ना, दरवाजा उघडतच नाहीये.